मित्रांनो, हे लागण ऊस आहे. या लागण ऊसला या अगोदर एक एकोणीसशे एकोणीस बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा स्प्रे घेतला होता. आता आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये दुसरं एक फवारणी घेतो आहे. काही ठिकाणी असं सुळी पडून हे ऊसाचे रोपं जाळत आहेत. आता प्रमाण कमी आहे, त्यामुळे आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये घेतो आहे. यामध्ये थायमोथॉक्सम थर्टी टक्के तीस टक्के असलेला कीटकनाशक आंतरप्रवाही आणि फुटव्यासाठी बारा एकसष्ट घेतो आहे आणि टॉनिकमध्ये प्रोकेन घेतो आहे, जेणेकरून हे फुटव्याचं प्रमाण आणि ऊसाला ग्रोथ करण्यासाठी चांगलं मदत करतं आहे. आणि श्रीराम कंपनीचा जो आहे हा थायमोथॉक्सम आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. ह्याचा जो प्रमाण आहे दोनशे लिटरसाठी कीटकनाशक अडीचशे एम एल घेतो आहे, प्रोकेन पाचशे एम एल आणि प्रति दोनशे लिटरसाठी स्टिकर शंभर एम एल या पद्धतीनं हा मिश्रण तयार करून स्प्रे केला आहे.